श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. दीपपूजन कसे करावे? आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत दीपपूजन कसे करावे व दीप अमावस्या कधी आहे आणि अमावस्येच्या दिवशी दीपपूजन का केले जाते. तर अमावस्या ही 23 जुलै उत्तर रात्री 2:28 लागणार आहे आणि 24 जुलै उत्तर रात्री 12:40 समाप्ती आहे. अर्थात दीप अमावस्या ही 24 जुलैला आहे. बघूयात पूजन का केले जाते. असं म्हणतात, श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्याची हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण आहे. आता बघूयात पूजन कसे करावे ते अगदी सोप्या आणि सरळ पद्धतीने सांगते. सर्वप्रथम सकाळी उठून स्वच्छ आंघोळ वगैरे करून घर स्वच्छ साफ करून देवपूजा करायची आहे. देवपूजा करणे झाल्यावर घरात आपल्याकडे जेवढे दिवे असतील त्यांना एकत्र करून साफ करून घ्यायचे आहे. गरम पाण्यामध्ये टाकायचे, त्यात थोडी चिंच टाकायची, दिवे एकदम साफ निघतात. नंतर देवघरासमोर एक छोटा पाट किंवा चौरंग ठेवून नंतर पाटाभोवती सुरेख रांगोळी काढून नंतर चौरंगावरती आसन टाकून सर्वप्रथम एका ठिकाणी थोडेसे तांदूळ टाकून श्री गणेशाला स्थापन करायचे आहे. गणपती बाप्पाची मूर्ती नसेल तर आपण लाल सुपारी ठेवू शकतो. नंतर सगळे दिवे चौरंगावरती ठेवायचे. नंतर सगळ्या दिव्यांमध्ये एक एक फूल ठेवायचे आहे. ही झाली सकाळची पूजा. नंतर जेव्हा अंधार पडतो, संध्याकाळ होते, तेव्हा सगळ्या दिव्यांना हळदी कुंकू लावायचे व सगळ्या दिव्यांमध्ये तुपाच्या वाती ठेवून, तूप नसेल तर तेलाच्या वाती चालतील, सगळे दिवे प्रज्वलित करायचे आहे. नंतर हात जोडून पुढीलप्रमाणे प्रार्थना करायची आहे. हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस. तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. दीपपूजन केल्याने घरात धनधान्य व लक्ष्मीचा वास राहतो अशी श्रद्धा आहे. शुभम कर्तुम कल्याणम आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपंज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार तीळ हाताचे तेल कापसाची वात दिवा जळो मध्यान रात दिवा लावला देवांपाशी उजेड पडला तुळशीपाशी माझा नमस्कार सर्व देवांपाशी अशी प्रार्थना करावी. प्रार्थना ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. प्रार्थना झाल्यावर नमस्कार करून घ्यायचा आहे आणि काहीतरी गोड पदार्थ करून नैवेद्य दाखवावा. त्या दिवशी घरातील लहान लेकरांना कणकेचे दिवे करून ओवाळावे, कारण हिंदू धर्मामध्ये मुलांना वंशाचा दिवा म्हटला जाते, म्हणून लहान लेकरांना सुद्धा त्या दिवशी ओवाळून घ्यावे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.